पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच पाण्याचा सध्या तुटवडा आहे. पावसाळा असून सुद्धा 6 तालुक्यांमध्ये अजूनही टँकरनं पाणीपुरवठा होतोय आणि 6 तालुक्यातल्या 12 गावांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. जिल्हा प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाची त्यामुळे आता चर्चा सुरू आहे. Jalgaon जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून संततधार आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. मात्र तरी देखील 6 तालुक्यांमधल्या 12 गावांमध्ये भीषण पाणी टंचाई आहे आणि या 12 गावांमध्ये ऐन पावसाळ्यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू केलेला आहे. तर जामनेरमधल्या 3, चाळीसगावमध्ये 3, अमळनेरमध्ये 3, पारोळा, पाचोरा, भडगाव इथं 1 अशा 12 गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी टंचाई असल्यानं प्रशासनाचा ढिसाळ नियोजन असल्याची चर्चा सध्या जिल्हाभर सुरू आहे. ते Jalgaon मधून ही बातमी आहे. सध्या खरं तर पावसाचे दिवस आहे. संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पाऊस आहे. तर पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच मात्र पाण्याचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीमध्ये पावसाळा असून सुद्धा 6 तालुक्यांमध्ये अजूनही टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. 12 गावं सध्या पाणी टंचाईनं ग्रस्त आहेत. टँकरनं या तालुक्यांमध्ये, या गावांमध्ये पाणी पुरवठा होतोय. त्या जिल्हा प्रशासनाच्या नियोजनाचा सगळा हा ढिसाळ कारभार पुढे आलेला आहे आणि तशा चर्चा गावागावामध्ये होऊ लागल्यात. Jalgaon जिल्ह्यामध्ये काही दिवसांपासून संततधार मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे खरं, मात्र तरी देखील 6 तालुक्यांमध्ये अशा प्रकारे भीषण पाणी टंचाई जाणवतीये.
ठिकाणी विशेषतः जो वाडी वस्तीचे ठिकाण असतं त्या ठिकाणी आपल्याकडे पाणी उपलब्ध नसल्यामुळे, म्हणजे पुरेशा संख्यामध्ये वॉटर सोर्समध्ये पाणी आतापर्यंत आलं नसल्यामुळे त्या ठिकाणी टँकर्स आहे. याच्यासाठी आपण कंटिन्युअसली आठवडा दर आठवडा आपण तहसीलदार आणि गटविकास अधिकारीच्या माध्यमातून आपण तपासणी करत आहात आणि जसे आपल्याकडे वॉटर सोर्सेसमध्ये म्हणजे पुरेशा पाणी उपलब्ध होईल तसं इमिडिएटली आपण टँकर बंद करण्याची सूचना दिलेली आहे. टँकरची संख्येमध्ये मागच्या एक महिन्यामध्ये 50%ची घट झालेली आहे.